आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र राहणार आहेत तर ते पाहून घेऊया. तर या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी महिला महाराष्ट्राचे रहिवासी असणे गरजेचं आहे. त्यानंतर राज्यातील महिला विवाहित असावी किंवा विधवा असावी किंवा घटस्फोटित किंवा निराधार महिला या योजनेसाठी अर्ज करू शकते. त्याचबरोबर महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं. महिलाकडे बँकेत खातं असणं गरजेचं आहे. त्यानंतर अर्जदार महिलेचे वय 21 वर्ष ते जास्तीत जास्त 60 वर्ष या दरम्यान असणं गरजेचं आहे. तर तुम्ही पण या सर्व कंडिशन फुलफिल करत असाल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी पात्र आहात. आता कोणत्या महिला या योजनेसाठी अपात्र राहतील ते पण पाहून घेऊया. ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल त्या महिला या योजनेसाठी अपात्र राहणार आहेत. त्याचबरोबर ज्या महिलांच्या कुटुंबातील एखादा व्यक्ती आयकर भरत असेल ते सुद्धा यासाठी अपात्र राहणार आहे. तसेच त्या महिलेच्या कुटुंबातील कोणी व्यक्ती सरकारी नोकरीला असेल किंवा सरकारी कर्मचारी असेल, कंत्राटी कर्मचारी असेल त्या सुद्धा महिला येथे अपात्र राहणार आहेत. तसेच संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना आणि वृद्ध अपंग यांना जर पेन्शन भेटत असेल तर ते सुद्धा या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही, ते सुद्धा येथे अपात्र राहणार आहे. त्याचबरोबर अशा महिला की जे एखादी सरकारी योजनेचा लाभ घेत आहेत आणि तो लाभ त्यांना 1500 पेक्षा जास्त आहे अशा महिला सुद्धा अपात्र राहणार आहेत. परंतु ज्या महिलांना आधीपासूनच एखाद्या योजनेचा लाभ भेटतोय आणि 1500 पेक्षा कमी लाभ मिळतोय तर त्यांना उर्वरित जी रक्कम आहे तर ती या योजनेच्या माध्यमाने दिली जाणार आहे. तसेच अर्जदार महिलेच्या कुटुंबातील कोणी आमदार किंवा खासदार आजी माजी असेल तर त्या महिला सुद्धा या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. तसेच महिलेच्या कुटुंबात कोणाकडे चारचाकी वाहन असेल, ट्रॅक्टर वगळून ट्रॅक्टर असेल तरी अर्ज करू शकतात, परंतु ट्रॅक्टर सोडून इतर कोणतंही चारचाकी वाहन असेल आणि त्याची नोंदणी तुमच्या नावावर असेल तर तरी सुद्धा त्या महिला या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. तसेच अर्जदार महिलेच्या कुटुंबाकडे 5 एकरपेक्षा जास्त शेत जमीन असेल तरी सुद्धा त्या महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. तर हे होते पात्र आणि अपात्राच्या कंडिशन आणि या कंडिशन तुम्ही ज्या फुलफिल करत असाल तर तुम्हाला मी सर्व माहिती सांगितलेली आहे, पात्र कोण आहे आणि अपात्र कोण आहे. तर व्हिडिओ खूप महत्वाचा आहे, पुढे नक्की शेअर करा. काही शंका असतील तर कमेंट्स करा, मी तुम्हाला उत्तर नक्की देऊ. या योजनेबद्दलचे अजून पुढेही व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या.